एक दो तीन चार पांच सहा सात आठ नौ दादा बारह तेरा चौदह पंद्रह सोलह सत्रह अठारह एक दहा ते पंधरा सेकंड पायथांत साईडला वीस एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस यास्टोळी कंप्रमाचा एवढा भाग घालला पाहिजे वीस पृष्ट एक दोन तीन चार पाच सात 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 दोन तेरा चौदा चार चोवीस दीस टॉप रेट साईडनुकूड झाला पाहिजे पुरवा काहीच नाही हा भाग भात वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाइ फोर थ्री टू वन एक्स रेट एक का निकापस दहा एक तीन, चार पांच सहा सात आठ नौ दहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा रेस्ट माझं कुठे पाय वन टू ती पाच तीस स एक चार

Five, six, seven, eight, nine, ten. Was it? Start. One, two, three, four, five, 6 7 8 9 10 1 Relax Rest Jumping jacks. Pistol. One. Two. Three. Four. Five. Six. Seven. Eight. Nine. Ten. Ten. Nine. Eight. Seven. Six. Five. Four. Three. Two. One. Backs. Four. Five

ওয়ান টু থ্রি ট্রেট বড় আছে ফোর 6 সিক্স সেভেন এইট নাইন টেন টাইন এট four, three, two, one let one, let's jump this one two three, four, five, six,, eight, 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 eight.

टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन शेवटची तीस सेकंड फक्त ट्रेनिंग जाण्याचा गेल जागे जागे स्टार्ट 啊。Oh.